नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे नवीन रेसिपी मिठा पुलाव. तर त्यासाठी मी घेतलं आहे 1 वाटी बासमती तांदूळ, 1 वाटी साखर, थोडं वेलची, काजू बदाम, थोडे शेंगदाणे घेतले भाजके आणि मी घेतले आहे किसमिस आणि चेरी. तर चला पुढील कृतीकडे वळूया. मी घेतलं एक भांडं, याला आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे. टाकूया आपण पाणी. छान चोळून असं धुवून घ्यायचं. पाणी काढून घ्यायचं. परत पाणी टाकूया. 2 ते 3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. याला लागलेलं पावडर निघून जाणार. हे बघा, 3 ते 4 वेळा मी धुवून घेतले. यात टाकूया आपण पाणी आणि या तांदूळाला आपण 10 मिनटं असंच झाकून ठेवूया. हे बघा, आपले 10 मिनटं झाले आहेत. तर चला, आपले छान तांदूळ असे भिजले आहेत. मी घेतलं एक चाळणी, खाली भांडं, ते आपण गाळून घ्यायचे तांदूळ. पूर्ण काढून घ्यायचे आपल्याला. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, मी घेतले एक हांडी. या हांडीत टाकायचं आपल्याला 1.5 गडवा पाणी. भरपूर असं पाणी टाकायचे. आपण गॅस पेटून घेऊया. छान पाण्याला उकड येऊ देऊया. हे बघा, आपलं पाणी छान उकळायला लागलंय. आपण झाकण उघडूया. हे बघा, मस्त असं पाणी उकळलंय. यात टाकायचे आपल्याला थोडे थोडे करून तांदूळ. याला छान उकळून घ्यायचं आहे. याला एकदा फिरवून घेऊया. याची एक उकड काढूया. आपण थोडा वेळ झाकण ठेवून देऊया.
हे बघा, छान उकड निघाली आहे. यात टाकूया आपण 2 ते 3 थेंब निंबूचा रस टाकायचा आपल्याला. हे बघा, बस आपला तांदूळ छान असा चक्क असा पांढरा शुभ्र होणार. बंद करून देऊया, याला थंड होऊ देऊया थोडं. हे बघा, मी घेतलं आहे घमेलं, त्यावर ठेवले आहे चाळणी. परत आपल्याला पाणी झारून घ्यायचे. बघा, आपलं पूर्ण पाणी झारून झालंय. याला पसरून द्यायचं, यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. बघा किती पांढरा शुभ्र असा पुलावसाठी आपला भात तयार झालाय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण गॅस पेटवून घेऊया. आपला पुलाव तयार करायचा आहे आता. तर हे बघा, त्यात टाकणार आहे मी 1 चमच फक्त साजूक तूप. आणि छान गरम होऊ देऊया. हे बघा, आपलं तूप छान गरम झालंय. यात टाकायचं आपल्याला 1 तेजपान व आपण घेतलेली वेलची यात तळून घेऊया छान. हे बघा, आपली वेलची छान गरम झाली आहे. आपण गॅसचा पावर एकदम कमी करून ठेवला आहे. व आपण शिजवलेला भात हा बघा, फक्त एक उकळ काढून घेतली आहे आपण भाताला. आणि हा टाकायचा आहे, याला पसरून द्यायचा छान. या स्टेजमध्ये आपल्याला टाकायचं यात थोडे दूध, याने चव फार छान लागते पुलावची. अर्ध वाटी साधारणतः आम्ही दूध टाकलंय आणि याला आपण शिजू देऊया व झाकून ठेवूया. बघा, आपले 4 मिनटं झाले आहेत. याला आपण बघा छान भात शिजत आलाय पुलाव. यात टाकायचं आपल्याला आता साखर. आपण घेतली होती 1 वाटी साखर आणि आपल्याला हा पुलाव पसरून घ्यायचा आहे मस्त असा. साखर मधात ठेवली आहे आपण. याचा गोडवा पूर्ण इकडे होणार आहे. खूप छान असा पुलाव लागतो.
याला आता 5 मिनिटं आपण होऊ देऊया. आपण गॅस पेटून घेऊया. यात टाकूया बिलकुल थोडंसं साजूक तूप. यात टाकायचे आपल्याला काजू बदाम, घेतलेले किसमिस. याला 2 मिनिटं परतून घेऊया. आचेवर पलटायचे आपल्याला. हा पुलाव फार यम्मी लागतो. माझे नवनवीन व्हिडिओ सबस्क्राईब करा. छान असा कलर आलाय. आपण गॅस बंद करून देऊया. पुढील कृतीकडे वळूया. आता याला आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. हे बघा, छान असा सुट्टा सुट्टा बघा आपली वेलची छान मस्त असा सुगंध येतोय. यावर टाकूया आपण काजू बदाम. थोडे सजवायसाठी राहू देऊया. हे बघा, यम्मी असा गोड पुलाव तयार झालाय आपला. यासाठी घेतलाय मी फूड कलर. हे बघा, याला सोडायचं आहे आपल्याला, फक्त एकाच ठिकाणी टाकायचं आहे. रेड कलर घेतलाय मी आणि दुसरा घेतला आहे येल्लो कलर. यावर टाकायचे आपल्याला बिलकुल असे थोडे साजूक तूप आणि चव फार छान लागते. यावर टाकूया थोडी चेरी. बघा, यम्मी असा आपला पुलाव तयार झालाय. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye. हे बघा, आपला गोड हांडी पुलाव तयार झालाय. मस्त असा कलर आलाय, मस्त यम्मी असा खिला खिला झालाय. हे बघा, एक एक दाणा बिलकुल पेरून घ्या. हे बघा, मस्त असा झालाय, सुटसुटीत असा झालाय. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.